आता एक महत्त्वाची बातमी समोर येते, सविस्तर पाहूयात. बातमी जळगावमधून आहे. जळगाव जिल्ह्यामधील यावल तालुक्यातल्या आमोदा गावाजवळ मोर नदीच्या पुलावरून इंदोरकडून जळगावकडे येणारी खासगी ट्रॅव्हल्स कोसळलेली आहे आणि या भीषण अपघातामध्ये दोन प्रवासी जागीच ठार झालेले आहेत, तर अन्य पंचवीस ते तीस जण हे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आमोदा गावाजवळील या मोर नदीच्या पुलावर हा भीषण अपघात घडलाय. मंगेश जोशी आपल्या सोबत आहेत, आमचे प्रतिनिधी, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मंगेश, नेमका अपघात कसा घडला?
नक्कीच ऋतुजा, खरं तर इंदोरकडून जळगाव येणारी ही खाजगी गणेश ट्रॅव्हल्स कंपनीची बस होती. ही खरं तर या मोर नदीकडून जी आहे येत असताना ट्रॅव्हल्स चालकाचं नियंत्रण सुटल्याने खरं तर थेट बस जी आहे ही नदीपात्रात कोसळली. सुदैवाने अद्याप तरी या नदीला पूर आलेला नाही आहे, त्यामुळे नदीमध्ये पाणी नसल्यामुळे एक मोठा अनर्थ टळला आहे. मात्र या अपघातात आतापर्यंत दोन प्रवासी जे आहेत ते ठार झाल्याची माहिती आहे, तर पंचवीस ते तीस प्रवासी जे आहेत हे गंभीर स्वरूपात जखमी झालेले आहेत. दरम्यान या अपघातानंतर आमोदा गावातील ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी मदत कार्य करून जे आहे जखमींना भुसावळ, फैजपूर आणि सावदा या ठिकाणी रुग्णालयामध्ये हलवलेलं आहे. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झालेले आहेत. त्या पद्धतीने करता हा अपघात झाला, कारण गेल्या तीन दिवसापासून सातत्याने या मोर नदीच्या पुलावरती हा सहावा अपघात असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघात होत असल्याने तातडीने या ठिकाणी प्रशासनाने उपाययोजना करण्याची गरज जी आहे ती पाहायला मिळते आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.